नमस्कार, आज आपण इथे खमंग तिखट मिठाच्या छान अशा दशम्या करणार आहोत. अगदी घरातील उपलब्ध साहित्यामधून ह्या दशम्या बनवल्या जातात. तर आज आपण इथे तिखट मिठाच्या खमंग अशा दशम्या करणार आहोत. अगदी दोन ते तीन दिवस आरामात ह्या टिकल्या जातात, म्हणजे प्रवासात घेऊन जाऊ शकतो. तर खूप छान अशा खमंग अशा आज आपण इथे दशम्या करणार आहोत. एका ताटामध्ये आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन वाट्या चाळून घेतलेलं हे गव्हाचं पीठ आहे आणि त्याच वाटीने आपण इथे पाव वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन. तर बेसनमुळे खूप छान अशा खमंग अशा ह्या दशम्या तयार होतात. तर इथे अर्धा चमचा आपण जिरे पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. ओवा आपण छान हातावर असं चोळून घेणार आहोत, त्याच्यामुळे खूप छान असा स्वाद येतो. दोन चिमूटभर आपण इथे हिंग घेतलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. एक चमचा आपण इथे तीळ घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. पोहे खायच्या चमच्याने आपण इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम न करता आपल्याला असंच तेल घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. आता हे मसाले आपण छान पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. छान अशा पद्धतीने सर्व मसाले आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे छान मसाले मिक्स करून झालेले आहेत. तर आता हे पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकदम पाण्याचा वापर न करता थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ छान आपलं मळून झालेलं आहे. आता हे पीठ छान आपल्याला एक दोन मिनटासाठी छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान अशा दशम्या तयार होतात. पीठ छान मळून झालेलं आहे आणि आता आपण त्याच्यावर पाच मिनटासाठी झाकण ठेवणार आहोत. तर इथे पाच मिनटं झालेली आहेत आणि आता आपण पिठाचे छान गोळे करून घेणार आहोत. तुम्ही छोटे मोठ्या दशम्या तुम्हाला कशा हव्या आहेत त्या साईजच्या आपण गोळे करून घेणार आहोत. तर इथे पिठाचे छान गोळे करून झालेले आहेत. तर आता पोळपाटाला आणि लाटणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला इथे दशमी लाटताना आपल्याला चिकटणार नाही. म्हणजे आपण इथे पिठाचा वापर न करता पोळपाट आणि आपण लाटणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पातळ अशा दशम्या छान लाटून घेणार आहोत.
तर तुम्ही छोटी मोठी दशमी अशा पद्धतीने लाटून घेऊ शकता. थोडंसं पातळ अशा आपल्याला छान ह्या दशम्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने दशम्या छान आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. आणि आता तव्यावर छान आपल्याला दोन्ही साईडून भाजून घ्यायचे आहेत. तर ह्या दशम्या भाजताना वरून थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे आणि खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन ते तीन दिवस छान टिकल्या जातात, बिलकुल खराब होत नाही. सर्व बाजूने अशा पद्धतीने छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे दोन ते तीन दिवस छान बिलकुल खराब होत नाही. तर तुम्ही या प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. तर सर्व दशम्या अशा पद्धतीने छान लाटून घ्यायच्या आहेत आणि खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. खूप छान खमंग अशा ह्या दशम्या तयार होतात. तर ह्या दशम्या तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा अगदी मधल्या वेळेत खाऊ शकता. खूप छान अशा खमंग अशा ह्या दशम्या तयार होतात. तर अशा पद्धतीने छान खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने जाळीवर ठेवून घ्यायच्या आहेत. तर एकावर एक न ठेवता अशा पद्धतीने जाळीवर ठेवायच्या आहेत, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही आणि छान दोन ते तीन दिवस टिकतात. तर अशा पद्धतीने जाळीवर ह्या दशम्या ठेवून द्यायच्या आहेत आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर इथे दशम्या छान थंड झालेल्या आहेत आणि आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ह्या दशम्या तुम्ही लोणच्याबरोबर, दह्याबरोबर किंवा अगदी लसणाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर इथे मी लोणचं आणि दही दिलेलं आहे. खूप छान दशम्या तयार होतात. तर तुम्ही प्रवासामध्ये खोबऱ्याची चटणी घेऊन जाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.